L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल जुन्नर.
सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटातल्या सावरगाव गावामध्ये आपण आहोत आणि माझ्यासोबत काही तरुण आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. खरं तर ज्येष्ठ मतदार आहेत त्यांचा कल काही वेगळा आपल्याला दिसून येतो आणि तरुण जे मतदार आहेत त्यांचाही कल आपल्याला कुठेतरी वेगळा असल्यास त्या ठिकाणी दिसून येत आहे. माझ्यासोबत काही तरुण आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. आपलं एल डी टी व्ही मराठीमध्ये मनापासून स्वागत. नाव काय?
प्रसाद आल्हाट.
प्रसाद दादा आल्हाट. काय आहे, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत कोणाचं जास्त पारडं जड वाटतंय?
तसं तर गुलाबशेठ पारखे यांचं पारडं जड वाटते.
तसं तर म्हणजे याच्या मागे अजून काय?
याच्या मागे कसं आहे माहिती का, ते त्यांची काही कामे आहे ती मतदारसंघात नाही का, तर गेली मागील पाच सहा वर्ष त्यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे लोकांना, चांगली कामं झालेली.
हा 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 हा
आणि आशाताईंचं तर काही बोलायच नको नाही का. आशाताईंनी मीना खोऱ्यात चांगला विकास केला आहे पहिल्यापासून आत्तापर्यंत. पण आशाताईंची अजून भूमिका स्पष्ट नाही की नारायणगाव गटातून उभं राहायचं की सावरगाव गटातून.
नाही नाही आशाताईंची भूमिका सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटच आहे आणि इथूनच ते निवडणूक लढणार आहेत, म्हणजे त्यांनी स्पष्ट केलंय.
हो, पण तरी पण नाही का. आणि आमचे संतोषदादा चव्हाण, तर आमचं तरुणांचं एकच मत आहे की नवीन चेहऱ्याला संधी द्यावी सावरगाव गटातून नाही का, सर्व उमेदवारांनी.
हा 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 हा
यामागे स प्रत्येक उमेदवाराला संधी दिलेली आहे. आशाताई बुचके झालं, गुलाबशेठ पारखे झालं. तर आता एक तरुण चेहरा हवा आहे की लोक तरुणांना बदल हवा आहे.
हा हा म्हणजे तरुणांना बदल हवाय का?
या
त्याचं कारण काय? आधीच्यांवरती विश्वास नाही?
आधीच्यांवरती विश्वास आहे, पण तरी पण एक नवीन चेहरा असला ना तर बाबा नवीन कामे, नवीन प्रकल्प त्यांची, त्यांच्या डोक्यातल्या वेगवेगळ्या हे अशा काही योजना असतात.
हा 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 आपल्या गावात काय काय विकास कामे झालीत, काय काय बाकी आहेत, काय होणं अपेक्षित आहे, काय सांगा?
आमच्या गावात शंभर टक्के आशाताई बुचकेंचा विकास आहे आणि ते त्यांनी त्यांच्या माध्यमातून आतापर्यंत आम्हाला शेड असेल, आमच्या ग्रामपंचायतीला निधी भरपूर प्रमाणात दिला आहे.
हं,
प्लस आम्हाला रस्ते काँक्रिटीकरण,
हा
पाण्याची टाकी, अशा विविध गोष्टींना ताईंनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आमच्या सावरगाव गावासाठी नाही का.
हा हा हं, हं. बरं, आता एक तुम्हाला, तू तरुण आहेस म्हणून मी विचारतो आहे की तरुणांनी विकास कामं पाहिली पाहिजेत, पक्षाचं चिन्ह पाहिलं पाहिजे की तो नेता पाहिला पाहिजे, या तीनपैकी कोणाला तुम्ही प्राधान्य द्याल?
विकासाला विकासाला देणार,
विकासाला. म्हणजे जसं ज्येष्ठांचं मत आहे की विकास कामांच्या पाठीमागं मतदारांनी उभं राहायला पाहिजे, तसं तुमचं सुद्धा मत आहे की विकासाला राहायला.
विकासालाच काम हे केलं पाहिजे.
कारण हल्ली काय आहे की बुवा चिन्ह आता तुम्ही बघताय वरिष्ठ पातळीवर काय चाललेलं आहे.
सगळ्याच पक्षात फुटाफुटी झाली.
हा कुठे पण त्यापेक्षा कोणत्या पक्षाकडं बघता, कोणत्या माणसाकडं बघता प्रत्येक तरुणांनी किंवा आपल्या सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी ना की आपल्या विकासाकडे बघितलं पाहिजे,
हम्म, हम्म, हम्म.
एवढंच मत आहे.
खरं तर ज्यांनी स्विमिंग असेल, सायकलिंग असेल या माध्यमातून नॅशनल इंटरनॅशनल रेकॉर्ड केलेले आहेत असे सावरगाव नगरीचे माननीय शंकरदादा कचरे माझ्यासोबत आहेत. दादा, मनापासून स्वागत आणि तुम्हाला तुमच्या कार्यासाठी आणि रेकॉर्डसाठी पण खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, धन्यवाद.
आहेत. काय आपल्या सावरगाव, खिल्लारवाडी किंवा आपले इथे कोणते गाव आहे दुसरं?
इथं आसपासला पाबळवाडी आहे, गाडवेवाडी आहे, वडगाव सहानी आहे, खानापूर आहे, अशी परिसरात बरीचशी गावं या ठिकाणी आहेत. आणि आता ही जिल्हा परिषदेची रणधुमाळी चालू आहे. यामध्ये विशेषतः माझ्या स्वतःच्या माहितीप्रमाणे की पक्षांतर होणं हे स्वाभाविक फार मोठ्या प्रमाणात आहे. आज लोकांना विकासाची कामं आवश्यक आहेत. या विकासाच्या कामामध्ये या सर्व मान्यवरांनी, उमेदवारांनी स्वतः लक्ष देऊन आपल्या गावचा विकास कसा होईल याकडं प्रामुख्यानं पाहिलं पाहिजे असं माझं मत आहे.
खरं तर तुम्ही ज्येष्ठ आहात, दिसत नसले तरी तुमचा आकडा ज्येष्ठ आकडा जो आहे वयाचा तो ज्येष्ठत्वाकडे आहे. तुम्ही बऱ्याच निवडणुका याच्या आधी पाहिलेल्या आहेत. या निवडणुकीकडे कसं पाहता? अटीतटीची होईल की कोणताही एखादा उमेदवार एक वन साइड विन होईल, काय वाटतं?
मी स्वतः मुंबई कलेक्टर ऑफिसमध्ये काम केलेलं असल्यामुळं निवडणुका कंडक्ट करणं हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अखत्यारीत असतं. त्यामुळं मी आपण म्हणण्याप्रमाणे बऱ्याचशा निवडणुका पाहिलेल्या आहेत, पण निवडणुकीत प्रक्रियेत सहभाग घेणं आणि प्रत्यक्षात गावाकडील रिटायर झाल्यानंतर निवडणुका पाहणं याच्यामध्ये बरंचसं साम्य आहे. आणि आताच्या ज्या निवडणुका आहेत या कालांतराने म्हणजे जिल्हा परिषदेची टर्म संपल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे पाच सहा महिन्यांनी आता या निवडणुका होत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या एकत्र होत आहे. मी पुन्हा तीन वर्षांनी एकत्र होत आहे. तर मी पुन्हा हेच सांगू इच्छितो की आपापल्या पक्षाशी आपण निगडीत राहून जनतेचा विकास आपल्याकडून कसा होईल हे सर्व उमेदवारांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आपल्याकडून हा विकास करता करता आपली प्रसिद्धीही वास्तविकता आपोआपच मिळते. तर या सर्वांना मी या माध्यमाद्वारे, आपल्या माध्यमाद्वारे सांगू इच्छितो की नुसतं वैयक्तिक आपलं कुटुंब किंवा आपला गाव हे आपल्यासमोर ध्येय न ठेवता आपल्या परिसरातील विकासाचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे प्रामुख्याने तुम्ही लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या माध्यमाद्वारे या सर्व मंडळींना मी अशा प्रकारे सूचना वजा विनंती करतो.
आता आपल्या सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटामध्ये आशाताई बुचके, गुलाबशेठ पारखे, संतोषदादा चव्हाण, संध्याताई भगत हे उमेदवार प्रामुख्याने आता पुढे आलेले आहेत, हे निवडणूक लढवत आहेत. तर कोणता उमेदवार तुम्हाला इथे जास्त प्राबल्य असलेला वाटतो किंवा कोणाचं पारडं जड आहे?
आजच्या बदलत्या काळामध्ये तसं सांगणं कठीण आहे, परंतु आशाताई या जुन्या आहेत, त्यांचाही मतदारांशी संपर्क आहे. गुलाबशेठ पण आता या टर्ममध्ये त्यांनी चांगली कामं केलेली आहेत, विकासाची कामं केलेली आहेत. माझ्या माहितीप्रमाणे संध्याताई भगत हा नवीन चेहरा आहे. तर या निवडणुकीमध्ये संतोष शेठ चव्हाण कुळस्वामी पतपेढीच्या माध्यमामधून देखील त्यांनी अलीकडच्या कार्यात चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळं नक्की अंदाज वर्तवणं हे माझ्या दृष्टीने कठीण आहे.
तरी पण मतदारांनी मतदान करत असताना चेहरा पाहावा, मतदार म्हणजे मतदार पाहावा, पक्षचिन्ह पाहावं की विकास कामं पाहावी, काय सांगाल?
अलीकडच्या काळामध्ये मतदार हा सुज्ञ आहे, पूर्वीसारखा अनभिज्ञ मतदार नाही आहे. त्यामुळं मतदान कोणाला करायचं आहे हे त्यांच्याकडं बरोबर माहिती आहे आणि या माध्यमामधून की मतदार हा जागरूक आहे आणि त्याप्रमाणे त्याला योग्य वाटेल असं जो विकास कामासाठी पुढे असेल आणि परिसरात चांगल्या प्रकारे विकास करू शकेल अशाच उमेदवारांना ते उमेद मतदान करतील अशी माझी आशा आहे.
L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.